MSBTE तर्फे उत्कृष्ट मानांकन प्राप्त MIT college, Rotegaon येथे प्रवेश प्रक्रिया सुरू. सर्व शासनमान्य शिष्यवृत्तीही उपलब्ध. आजच संपर्क करा 7030072171, 7030092171.
वैजापूर शहरातील मर्चंट कॉलनी येथे चोरट्यांनी शुक्रवारी रात्री धुमाकूळ घातला आहे. चोरट्यांनी तीन ठिकाणी चोरीचा प्रयत्न केला, तर एका घराच्या मागील बाजूने खिडकीची गजे कापून सोने चांदीचा ऐवज लंपास केल्याची माहिती स्थानिकांनी दिली आहे. याबाबत मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार डॉक्टर राजेंद्र पारळकर हे पंढरपूर येथे दर्शनासाठी गेलेले होते. घरी त्यांचे भाऊ, बहीण व आई होत्या. रात्री घरातील सदस्य झोपी गेले असता चोरट्यांनी घराच्या मागील बाजूने असलेल्या खिडकीची गजे कापून रूममध्ये प्रवेश करून दागिने व अन्य ऐवज लंपास केला. सकाळी कुटुंबीय उठल्यावर हा सर्व प्रकार उघडकीस आला. यासोबतच याच परिसरात दोन ठिकाणी देखील चोरट्यांनी चोरीचा प्रयत्न केल्याची माहिती त्यांना सकाळी मिळाली. या घटनेत किती ऐवज चोरी गेला हे डॉक्टर पारळकर घरी आल्यावरच कळेल, अशी माहिती कुटुंबियांनी दिली आहे. वैजापूर शहरात गेल्या काही दिवसात चोरीच्या घटनेत मोठ्या प्रमाणात वाढ झाली असून नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. मात्र चोरट्यांना पोलिसांची कुठलीही भीती नाही, हे मात्र या घटनेनंतर आता दिसून येत आहे.